नाशिकचं सातपूर गोळीबार प्रकरण, ज्यामध्ये तब्बल दोन महिन्यानंतर मुख्य आरोपी आणि माजी नगरसेवकाचा मुलगा भूषण लोंढेच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. गुंड भूषण लोंढे हा गेल्या दोन महिन्यांपासून पोलिसांना गुंगारा देत या ना त्या बिळात लपून बसण्याचा प्रयत्न करत होता. मात्र काल त्याचा तो प्रयत्न कायमचाच फसलाय. अकरा तारखेला उत्तर प्रदेशातील बडौत आणि कोटपुतली इथे पोलिसांचं शोधकार्य सुरू असताना भूषणची नजर पोलिसांवरती पडली आणि त्याने तिथून धूम ठोकली. आता पोलिसांच्या हाती लागलो तर काही खरं नाही या भीतीने त्याने तब्बल चौतीस फुटांवरून उडी मारली. यामध्ये त्याच्या दोन्ही पायांना फ्रॅक्चर झालेलं असून सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे. मात्र ज्या प्रकरणात गुंड भूषण लोंढे, त्याचे वडील prakash londhe आणि भाऊ दीपक लोंढे यांना अटक झालेली आहे, ते सातपूर गोळीबार प्रकरण नेमकं काय? भूषण लोंढे गेल्या दोन महिन्यांपासून कुठल्या बिळात लपून बसला होता, तो कशा पद्धतीने पोलिसांना चकवा देत होता आणि आता तो कशा पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय, त्याने याआधी कोणकोणते गुन्हे केलेले आहेत, सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे, तुम्ही पाहताय maharashtra jagran. नाशिकमध्ये सातपूर I T I signal जवळ झालेल्या औरा बार गोळीबारानंतर फरार झालेल्या पी एल ग्रुपचा म्होरक्या भूषण लोंढे शेवटी पोलिसांच्या जाळ्यात अडकलेला आहे. त्याच्यासोबत त्याचा साथीदार प्रिन्स सिंग हा सुद्धा पकडला गेलेला आहे. या दोघांनाही नेपाळ सीमेवरून पोलिसांनी अटक केलेली आहे. गोळीबाराच्या घटनेनंतर गुन्हे शाखा युनिट दोनचं पथक दोघांचे लोकेशन शोधत फिरत होतं. यासाठी त्यांनी राजस्थान, उत्तर प्रदेशापर्यंत शोध मोहीम सुद्धा चालवलेली होती. तेवढ्यात भूषण पोलिसांना सापडणार तितक्यात त्याने पोलिसांच्या हातात जाण्यापासून वाचण्यासाठी थेट चौतीस फुटांवरून खाली उडी मारली, पण उलट त्याचे दोन्ही पाय मोडले गेलेत. तांत्रिक तपास, फोन लोकेशन, सतत बदललेली ठिकाणं हे सगळं शोधून काढत पोलिसांनी अखेर दोघांनाही पकडलेलं आहे आणि महाराजगंज न्यायालयात ट्रान्झिट वॉरंट सुद्धा मिळवलेलं आहे. भूषण लोंढेवरती तर आधीपासूनच गुन्ह्यांचा भला मोठा रजिस्टर आहे. खून, हत्यारे कायदा, मकोका, मोका अशा गंभीर कलमांखाली गुन्हे नोंद आहेत. लोंढे कुटुंबावरती सुद्धा आता कारवाई सुरू असून भूषण लोंढेचे वडील prakash londhe आणि मुलगा दीपक हे आधीपासूनच तुरुंगामध्ये आहेत. सगळ्यात आधी आता सातपूर गोळीबार प्रकरण नेमकं काय आहे ते पाहूयात. nashik शहरातील सातपूर पोलीस ठाण्याजवळ पाच ऑक्टोबरच्या मध्यरात्री गोळीबाराची घटना घडली. मध्यरात्री सव्वा बारा वाजता बारमध्ये काही तरुणांमध्ये वाद झाला. त्यांनी बारमधील टेबल खुर्च्यांची तोडफोड केल्याने बाउन्सर्सनी त्यांना बाहेर काढलं. त्यानंतर खाली पुन्हा त्या तरुणांमध्ये वाद झाल्यावरती संशयित भूषण लोंढे साथीदारांसह तिथे पोहोचला. इतर संशयितांच्या मदतीने त्यांनी त्या तरुणांना बाहेर काढलं. शेवटी पुन्हा वाद चिघळल्याने भूषण आणि प्रिन्स यांनी ग्राहक वरुण तिवारीच्या डाव्या पायावरती चाकूने वार केले, तर शुभम पाटीलने रिव्हॉल्व्हर मधून गोळी झाडली. या गोळीबारामध्ये विजय तिवारी नावाचा वीस वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला आणि त्याच्या मांडीत गोळी घुसली. या प्रकरणामध्ये पुढे राजकीय कनेक्शन सुद्धा असल्याचं उघड झालं, कारण सातपूर गोळीबार प्रकरणामध्ये nashik पोलिसांनी महायुतीच्या बड्या नेत्याला म्हणजेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजेच आठवले गटचे नेते prakash londhe यांना अटक केली. पुढे घटना घडल्याच्या तीन दिवसांच्या सखोल तपासानंतर पोलिसांनी लोंढेला बेड्या ठोकल्यात. त्या घटनेमध्ये बारमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करून बार मालकाकडून पैसे उकळण्याचा त्याचा कट असल्याची माहिती सुद्धा पोलीस तपासातून समोर आली. यामुळे प्रकाश लोंढेसह त्याचा मुलगा दीपक लोंढेला सुद्धा अटक झालेली होती. पण प्रत्यक्ष गोळीबारामध्ये सहभाग असलेला प्रकाश लोंढेचा दुसरा मुलगा म्हणजेच कुख्यात गुंड भूषण लोंढे हा फरार होता. संशयित भूषण लोंढे हा रिपाईचे पदाधिकारी आणि माजी नगरसेवक म्हणजेच prakash londhe यांचा मुलगा आहे. त्याच्यावरती गोळीबार असेल, हल्ल्याचे प्रयत्न असतील आणि बेकायदेशीर मिरवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. काही वर्षांपूर्वी झालेल्या आव्हाड गवळे दुहेरी हत्याकांडात भूषण, सनी आणि प्रिन्स हे निर्दोष मुक्त झालेले होते. मात्र भूषण लोंढेवरती दरोडा, खंडणी, खुनाचा प्रयत्न, विनयभंग असे नऊ पेक्षा अधिक गुन्हे नोंद आहेत. त्याला तडीपार आणि nashik रोड कारागृहामध्ये स्थानबद्ध करण्यात आलेलं होतं. त्याच्यावरती भारतीय दंडसंहिता, फौजदारी सुधारणा कायदा, हत्यारे कायदा, मकोका आणि मोका यांसारख्या गंभीर कायद्यांखाली कलमांखाली गुन्हे दाखल झालेले आहेत. यापूर्वी त्याचे वडील prakash londhe आणि मुलगा दीपक यांच्या कार्यालयावरती सुद्धा कारवाई करण्यात आलेली होती. आयटीआय पुलाजवळील पूररेषेतलं कार्यालय महापालिकेने दोन महिन्यांपूर्वीच जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त केलेलं होतं. इथे पोलिसांना एक भुयार, विदेशी मद्य आणि हत्यारं सुद्धा मिळून आलेली होती. नाशिकमध्ये आणि सातपूर आयटीआय सिग्नल जवळ झालेल्या ऑरा बार गोळीबारानंतर फरार झालेला भूषण लोंढे शेवटी आता पोलिसांच्या ताब्यात अडकलेला आहे. त्याच्यासोबत प्रिन्स सिंगला सुद्धा नेपाळ सीमेवरून अटक झालेली आहे. गुन्हे शाखा युनिट दोनचं पथक राजस्थान, उत्तर प्रदेश पर्यंत शोध घेत होतं. भूषण लोंढे पोलिसांना चकवा देण्यासाठी सतत ठिकाणं बदलत होता. मात्र तांत्रिक तपासातून पोलिसांनी सर्व हालचाली शोधून काढल्या. अखेर दोघांना सुद्धा पकडून ट्रान्झिट वॉरंट मिळवलं. शहर पोलिसांनी londhe टोळीवरती मकोका अंतर्गत कारवाई करत पीएल ग्रुपशी संबंधित अनेक गुन्हेगारांना पकडलेलं आहे. भूषण लोंढे आणि त्याच्या टोळीकडील कारवाई नाशिकमध्ये गुन्हेगारी विरोधातील पोलिसांचं मोठं यश मानलं जाते. दोन महिन्यांची पळापळ, ठिकाणं बदलणं आणि पोलिसांना चकवा देणं हे सगळं या निमित्ताने अखेर संपलेलं आहे. बाकी या प्रकरणावरती तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या maharashtra jagran या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.